मध्ये सगळ्यात बॅकलॉग कोणाचा होता? एक तर सिंचन आणि रस्ते. एम एस सी बीचा होताच, तो हळूहळू पुढे जात गेला. तेव्हा ते ऊर्जा मंत्री होते बावनकुळे साहेब, मागच्या वेळी ऊर्जा मंत्री होते, आता देवेंद्रजी आहेत, ते व्यवस्थित चालू आहे. पण दोन गोष्टीमध्ये मी पाहिलं दोन हजार चौदाच्या वेळी महाराष्ट्रात काहीच नव्हतं. इन्फ्रास्ट्रक्चर रस्त्याच्या मध्ये महाराष्ट्रातला विदर्भ एकदम नगण्य आणि सिंचनामध्ये नगण्य. म्हणजे विदर्भामध्ये तुम्ही जर जायचं फिरायचं म्हटलं तर दुपदरीकरण एखादा रस्ता दिसायचा विदर्भामध्ये, फोर लेनचा तर विषयच नाही, समृद्धी त्याच्यावर विषय नाही. आणि बाकीच्या गावां तालुक्या प्लेसवर गेलं तर एक गाडी जाईल एवढाच रस्ता. कुठून तुमचे उद्योग येणार आहेत, कुठून आर्थिक सुबत्ता येणार आहे, कसा विदर्भ महाराष्ट्राची बरोबरी करू शकणार आहे? आणि म्हणून दोन हजार चौदा पासून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आणि आदरणीय गडकरी साहेबांनी ज्या पद्धतीने इन्फ्रास्ट्रक्चरवर लक्ष दिलं, आज आम्ही या स्टेजवर आहे विदर्भ की एक चांगल्या प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर विदर्भामध्ये निर्माण झालेलं अध्यक्ष. आज समृद्धी महामार्गावर अध्यक्ष महोदय मुंबई, नाशिक किंवा संभाजीनगर इथं टाकणारे उद्योग आता नागपूरची वाट पकडायला लागले की ठीक आहे, एक दोन तासात तर आपण एरिया कव्हर करू शकतो, जाऊ शकतो, ट्रान्सपोर्ट होऊ शकतं. आणि म्हणून आता विदर्भाकडे लोक